हम दोनों ने इस दोस्ती को रिश्तेदारी में बदल दिया.
प्रसादनी मला उद्या असं सांगितलं असतं की तू कॉस्ट्युम्स बघ, तरी मी बघितले असते.
मंजू खूप बोलते, सतत बोलते, ती बोलतच राहते आणि मी फक्त ऐकत असतो.
कुचका.
लग्नानंतर कलाकारांचं पण आयुष्य बदलतं का?
बदलतं.
मला तर वाटतं बदलायलाच पाहिजे.
बाई जितकी बोलत राहते, जितकी प्रसन्न राहते, तितकं घर पण आनंदी राहतं, प्रसन्न राहतं.
किती दखल घेतोय माझा माणूस किंवा माझा पार्टनर माझी दखल घेतोय, ह्याची जाणीव एकमेकांना होत राहणं फार महत्त्वाचं वाटतं मला. I think that is very important to a healthy relationship.
त्या क्षणी मी पार्टनर म्हणून एक पाऊल उचललं की तिला ताबडतोब माझ्या टीममध्ये मला सामील करून घेतलं पाहिजे, नाहीतर ती एकटी राहील, मग ती कुढत राहील, तिला बोलता येणार नाही.
सेटवर त्याला सर म्हणतो किंवा तो पण युनिट समोर तो म्हणतो की स्वप्नील सर, मला काय वाटतं. सो हा प्रोफेशनलिझमचा भाग झाला.
मला विक्रम गोखल्यांबरोबर अडकायला आवडेल, मला स्मिता पाटील यांच्याबरोबर अडकायला तर प्रचंड आवडेल. त्यानिमित्ताने जाणून घेता येईल की प्रेक्षकांच्या अपेक्षा काय आहेत, तुम्हाला कसा चित्रपट हवा आहे, काय बघायला आवडेल.
प्रत्येक सुशीलाला एक सुजित पाहिजे.